मराठा बहिणी भावांनो, तुम्ही सप्टेंबरपासून काढलेले सर्व मूक मोर्चे आणि तुमची प्रचंड मोठी संख्या ही जागतिक क्रांतीची नांदी किंवा जागतिक क्रांतीचा पाया तुम्ही घातलेला आहे. त्या सर्व तुमच्या मोर्चांना आणि तुमच्या सर्व मागण्यांना मी आणि न्यायमूर्ती सावंत दोघांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. ज्या ज्यावेळी सरकारने आम्हाला आरक्षण विचारलं, त्या त्यावेळी अगदी राणे समितीला सुद्धा न्यायमूर्ती सावंतांनी लेखी मत दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे कसं आरक्षण मिळेल हे मार्गदर्शन केलेलं आहे. आज तुम्ही एवढ्या प्रचंड संख्येने इथे जमलात आणि लोकांना, सरकारला ज्या मागण्या करतायत त्या सर्वच मागण्या तुमच्या मंजूर व्हाव्यात, हीच आमची मनापासून इच्छा आहे. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जय छत्रपती शिवाजी महाराज, जय जिजामाता, जय भीम, जय महात्मा फुले, जय भारत.